हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण मासवडी आणि रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे आपण साहित्य पाहूया. आपण दोन कांदे घेतलेले उभे पातळ चिरून, एक वाटी खोबऱ्याचा किस, पांढरे तीळ, खसखस, लसूण, आलं, हिरवी मिरची, कढीपत्ता, रश्श्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे, बेसन पीठ, एक चमचा धने, मिरे, लवंग, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि मोहरी, जिरे, हळद, काळा मसाला, काश्मीर रेड मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बाकूर बनवून घेणार आहोत मासवडीसाठी. त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेले, कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत. त्याच्यानंतर पांढरे तीळ घालून झाल्यानंतर आपण खसखस घातलेले आहे, खसखस घातलेले आहे दोन चमचे. त्याच्यानंतर ती छान अशी खसखस आणि पांढरे तीळ छान असे भाजून घ्यायचे. ते भाजून झाले की आपण ते काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपण धने, लवंग आणि खडा मसाला, मिरे वगैरे आपण घालून ते छान असं भाजून घ्यायचं. एक ते दोन मिनिट ते छान भाजले की आपण त्याच त्याचमध्ये आपण खिसलेला खोबऱ्याचा खीस तो पण स्लो गॅसवरती आपण छान असा तांबूस रंगाचा होतोपर्यंत आपण हा किस भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला किस छान असा भाजून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत आणि किस थंड करायला ठेवणार आहोत, त्याचा आपण बारीक वाटण करण्यासाठी. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. जो कांदा घेतलेला आहे आपण दोन मोठे कांदे, ते कांदे घालणार आहोत त्याच्यामध्ये आणि छान असे पचवून घेणार आहोत. जास्त पण काळसर करायचे नाही आहेत, आपले गोल्डन ब्राऊन कलरचा कांदा आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि हा कांदा छान असा भाजून घ्यायचा, पलटी पलटी करून छान भाजून घ्यायचा. आपण मासवडी बनवत आहोत, त्याच्यामध्ये आपण हा हा व्हिडिओ खूप लॉंग होईल, त्याच्यासाठी आपण मासवडीचा रस्सा दाखवणार नाही आहोत, फक्त मासवडी दाखवणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा मासवडीची डिटेल रेसिपीसाठी. आता आपला कांदा छान असा पचून झालेला आपण थंड करायला ठेवूया. आणि जो आपण बाकूर बनवणार आहोत त्याचं तो वाटून घेणार आहोत. म्हणजे त्याच्यासाठी आपण मिक्सरचा एक जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खसखस, पांढरे तीळ ते घातलेले आहेत आणि आपण ते फक्त एक मिनटासाठी आपण जाडसर असे बारीक करून घेणार आहोत. त्याच्यामध्येच आपण खोबऱ्याचा किस, धने, लवंग, मिरे, आपण खडा मसाला पण त्याच्यामध्येच घालणार आहोत आणि ते पण आपण थोडंसं जाडसर वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या हे आपण जाडसर वाटून घ्यायचं, जास्त पण बारीक नाही करायचं. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घातलेलं सर्व आपण एका भांड्यामध्ये ते काढून घेणार आहोत.
हे आपलं काढून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपला घरचा काळा मसाला घातलेला आहे, एक चमचा काळा मसाला, चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर. त्याच्यानंतर आपण जो कांदा आपला थंड करायला ठेवलेला बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे ती पेस्ट त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. एक ते दीड चमचा आपण पेस्ट घालून घेणार आहोत आणि छान असं ते मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट कूट पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार, ऑप्शनल आहे, तुम्ही घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कूट घालू शकता. एक चमचाभर कूट घातला तरी चालेल ह्याच्यामध्ये. आता छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपला बाकूर बनवून झालेला आहे. आता आपण जे पिठलं बनवणार आहोत त्याच्यासाठी आपण हिरवी मिरची, लसूण हे वाटून घेणार आहोत. सुरुवातीला आपण लसूण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेला आहे, मिरच्या आणि आलं याचा आपण बारीकसर असा ठेचा बनवून घेणार आहोत. आपण गॅसवरती कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे फोडणीसाठी. ते तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की जिरे, जिरे छान फुलले की आपण हिरवी मिरचीचे जो ठेचा बनवून घेतलेला आहे तो ठेचा त्याच्यामध्ये घालून छान असा आपण तो ठेचा परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि च मीठ हे सर्व मिक्स करून घेतले की आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालणार आहोत. ते छान असं पाणीला उकळी येऊन देणार आहोत. त्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर उकळी आली की आपण जे उकळी आली ना आपण गॅस स्लो करून घेतलेला आहे. जे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्यातलं आपण जेवढं आपल्या आपण म्हणजे क्वांटिटीनुसार त्याच्यात घालणार आहोत आणि छान असं फेटून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आता आपलं पिठलं छान असं फेटलं गेलेलं आहे. अजून आपण आणखीन थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला पीठ गरजेनुसार तुम्ही घालू शकता. तर तुम्ही मी त्याच्यामध्ये आणखीन पोह्याचा एक चमचाभर असं पीठ घालणार आहे आता त्याच्यामध्ये. हां, आपलं थोडंसं पीठ घालून झालेलं आहे. आता आपण आणखीन हे छान असं फेटून घेणार आहोत. पीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर ना आपण हे गॅसवरती असं स्लो गॅसवरती त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची त्याची. आता आपण झाकण ठेवलं होतं दोन मिनटासाठी, त्याची वाफ काढून घेतलेली आहे. आपण आणखीन छान असं मिक्स करून घ्यायचे, त्याच्यात गुठळ्या होऊन द्यायचे नाहीत बिलकुल. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आणखीन दोन मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ देऊन घेणार आहोत. आता आपली झाकण काढून झालेलं आहे, वाफ देऊन झालेलं आहे. आपण आता हे छान असं पुन्हा एकदा मिक्स करूया.
आपलं मिक्स करून झालेलं आहे. तोपर्यंत आपण थापण्यासाठी हे आता आपण कोमट असतानाच ते थापून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण पळपूट घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक सुती कापड घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं पाणी शिपकून घेणार आहोत. आणि त्याच्यावरती आपण जे बेसन घेतलेलं आहे आपण फेटून ते छान असं त्याच्यावरती ठेवून घेणार आहोत. आणि हे गरम असतानाच आपण हे थापून घ्यायचे. थोडंसं आपल्याला थंड हाता पाणी पाण्याचा हात घेऊन हे छान असं थापून घ्यायचं. हे कोमट कोमट असतानाच थापायचं. आता आपण गरम आहे त्यामध्ये पटकन पसरलं जातं, त्याच्यासाठी हे लगेच गरम असतानाच तुम्ही थापून घेऊ शकता. थोडं थोडं पाण्याचा हात लावून आपण छान असं हे थापून घेणार आहोत. आता आपलं छान असं थापून झालेलं आहे. त्याच्यावरतून आपण खोबऱ्याचा खीस घालणार आहोत, कोथिंबीर, त्याच्यानंतर आपण जो बाकूर घेतलेला आहे बनवून तो सर्वीकडे पसरून घेणार आहोत आपण. आपण हाताच्या साहाय्याने छान असा हा बाकूर पसरून घेणार आहोत. पसरून झाल्याच्या नंतर आपण भरपूर बाकूर वापरायचा इथे. आपण पसरून झाल्याच्या नंतर हाताच्या साहाय्याने थोडं हलकंसं आपण प्रेस करून दाबून घेणार आहोत, कारण की त्यातला बाकूर बाहेर निघून येईल, त्याच्यासाठी आपण हलकंसं हाताच्या हाताने दाबून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यावरतून भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत आणि आता आपण ह्याचा एक रोल बनवून घेणार आहोत. छान असा आपण रोल बनवून घ्यायचा, हलक्या हाताने बनवून घ्यायचा, त्यातला बाकूर बाहेर नाही आलं पाहिजे, त्याच्या अकॉर्डिंग आपण बनवून घ्यायचा. आता आपला छान असा रोल त्याचा बनवून झालेला आहे. आता आपण उभा असं उभं करून हाताच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून घेणार आहोत, त्याला बाकूर असा चिकटला पाहिजे. आता आपण त्याच्यावर अलगद असं ते सुती कापड घेतलं ते काढून घेणार आहोत आणि आता आपण त्या वड्या कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं बेसनवरचं शिजलेलं आहे, छान अशा वड्या पडत आहेत. आता आपली मासवडीची रेसिपी बनवून तयार झाली आहे. खूप सिंपल आणि सोपी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.